आधी ठरवलं होतं या केकचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, म्हणून अगदी छोट्या छोट्या क्लिप्स रेकॉर्ड केल्या आहेत. पण कितीही एडिट केलं तरी व्हिडिओ 1 मिनिटाचा काही होत नाही आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हॉरिझॉन्टलऐवजी व्हर्टिकलमध्येच असेल. नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. तर झालं असं, 1 kgच्या क्रिकेट थीमची ऑर्डर होती ब्लॅक फॉरेस्ट फ्लेवरमध्ये. 7 इंचाच्या टॉल टीनमध्ये हा केक बेक करून घेतला. कस्टमरला क्रीम कमी हवी होती, त्यामुळे केकच्या 4 स्लाईस न करता 3च स्लाईस केल्या. क्रीममध्ये फ्लेवरसाठी चेरी क्रश टाकून घेतला. तसेच केक सोक करण्यासाठी जे पाणी वापरतो त्यामध्येही थोडा चेरी क्रश टाकून त्याला फ्लेवर देऊन घेतला. लेअरिंगमध्ये कस्टमरच्या डिमांडप्रमाणे टुटी फ्रुटीही टाकून घेतली. त्यानंतर केक क्रमकोट करून सेट करून घेतला. इथे तुम्ही चेरी क्रशच्या ऐवजी स्ट्रॉबेरी क्रश वापरला तरी चालेल. क्रीममध्ये 2 ड्रॉप ग्रीन कलर टाकून लाईट ग्रीन कलरची क्रीम तयार करून घेतली व त्याने केकला फायनल फिनिशिंग देऊन घेतली. याआधीही मी बरेच क्रिकेट थीमचे केक बनवले आहेत, आपल्या चॅनलवर ते अपलोडही केले आहे. पण यावेळी जरा वेगळा केक बनवायचं असं ठरवलं होतं. शेडिंगची ही टेक्निक मी याआधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक्सप्लेन केली आहे. ही टेक्निक तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. मी नेहमी म्हणते त्याप्रमाणे फिनिशिंगला वेळ लागला तरीही चालेल, पण फिनिशिंग अगदी छान शार्प झाली पाहिजे. बॉल बनवण्यासाठी इथे मी जेम्सच्या बॉलचा वापर केला आहे. या जागी तुम्ही चॉकलेटचा पिनाटा बनवला तरीही चालेल. मीही पिनाटाच बनवणार होते, पण माझी तब्येत त्या दिवशी ठीक नव्हती, त्यामुळे जेम्सचा बॉल वापरला. फॉन्डंटसुद्धा वापरू शकले असते, पण इथे फॉन्डंट खूप वेस्ट झालं असतं. फॉन्डंट कोणी खात नाही हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि त्यामुळे विनाकारण केकचे चार्जेस पण वाढले असते. इथे मी जेम्सच्या बॉलमध्ये चॉकलेट फिल केले आहे. तुम्ही ॲज it is वापरला तरी चालेल. त्यानंतर रेड कलरचं फॉन्डंट रोल करून घेतलं व त्याला पाणी लावून अशा प्रकारे बॉलवर चिकटवून घेतलं. फॉन्डंटच्या घड्या मोडत मोडत अशा प्रकारे ते पूर्ण बॉलला चिकटवून घ्यायचं. उरलेलं फॉन्डंट कात्रीच्या मदतीने कट करून घेतलं. अल्फाबेट कटरने नाव कट करून घेतलं. त्यानंतर स्टंप बनवण्यासाठी व्हाईट कलरचं फॉन्डंट अशा पातळ पातळ स्ट्रिप्समध्ये रोल करून घेतलं. स्टम्प्स कट करून त्यावर नाईफच्या मदतीने इम्प्रेशन देऊन घेतले.
डार्क ग्रीन कलरची क्रीम तयार करून ती ग्रास नोझल लावलेल्या एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली. ग्रास नोझल वापरणं थोडंसं ट्रिकी असतं. एवढीशी ग्रास काढण्यासाठी सुद्धा आज माझ्या 4 पायपिंग बॅग्स फाटल्या. त्यानंतर केकवर सिल्वर स्प्रे करून घेतला, यामुळे केकला एक छान शाईन येते. बॉलवर अशा प्रकारे व्हाईट कलरने मार्किंग करून घेतली, त्यामुळे बॉलला थोडा रिअलिस्टिक लुक यायला मदत होते. तुम्हाला तर माहितीच आहे मी टॉपर कशी बनवते ते, त्यामुळे अशा प्रकारे प्रिंटआउट काढून आणल्या व त्याचे टॉपर तयार केलं. सुरुवातीला हे असं लावून बघितलं, पण नंतर विचार केला आधी बॉल ठेवून मग ते ॲडजस्ट केलं तर जास्त छान दिसेल. त्यानंतर स्टम्प्स लावून घेतले. फॉन्डंटने कट केलेले नेमचे अल्फाबेट्स स्टिक करून घेतले आणि असा तयार झाला आपला क्रिकेट थीमचा केक. कसा वाटला आजचा केक कमेंट करून नक्की सांगा. असेच थीम केक्स अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे माझ्या चॅनलवर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे थीम केक्स मी तिथे शेअर केले आहेत. एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. आजचा केक आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंटही नक्की करा. मी यापेक्षाही काही वेगळी आयडिया वापरू शकत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की शेअर करा. कमेंटमध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनलवरचे आणखी व्हिडिओज बघा. माझे व्हिडिओ आवडलेच तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.